या योजनेत कोणालाही डायरेक्ट पैसे मिळणार नाहीत, व्यवस्थित समजून घ्या. ही फक्त एक इंटर्नशिप योजना आहे. यामध्ये सरसकट कोणालाही पैसे मिळणार नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये सहा महिने इंटर्नशिप स्वरूपात काम कराल तेव्हा तुम्हाला पैसे मिळतील. म्हणजे या योजनेतून विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये काम मिळणार, रोजगार मिळणार आहे. लाडके भाऊ उमेदवार व ज्या कंपन्यांना रोजगाराची गरज आहे त्या कंपन्या रोजगार dot Mahaswayam dot gov dot I N या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करतील. त्यानंतर उमेदवार यामध्ये सहा महिने जे काम करतील त्या मोबदल्यात त्यांना हे पैसे देण्यात येणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे या कंपन्या पुणे किंवा मुंबई यासारख्या शहराच्या ठिकाणी असतील. विचार करा, मुंबई किंवा पुणे या ठिकाणी तुम्हाला हा सहा हजार रुपये पगार परवडेल का?